हॅलो सखाराम, काय चालू आहे त्या पोरीचं? कोणती पोरगी? अरे ती ना रे, मग आपल्या पोराला द्यायची होती ती. हा, ती ना बोंबलेवाडीत देईल. हो का? अरे तिचं काय पाय नाही बापा. अरे तिचं तर लय कल्याण झालं. तिची जमीन पुरी पाण्याखाली आहे. म्हणजे वावरात तळगिळ व्हायले काय का धरणात गेली? नाही रे, अरे इथलं पक्क पाणी, तिला पाणी निघत नाही. हा, विहिरीवर मोटर म्हणा, इथं सौर ऊर्जा येईल नसेल आहे ना? अरे काय गड्या, तुला खोटंच वाटतं. हे पाय, दिवाळी झाल्यावर आहे ना, आपल्या पोरीच्या घरी नेतो तुला आणि मग तू पाहशील ना. अरे पोरीला नुसतं बसून खायचं का आम्ही बसून खायचं? हा, ती पोरगीच बरी बसून खाती, आमच्या बाया तर उभ्यानंच खात्या म्हणा.